मित्रहो, आताच्या परिस्थितीत जशी पक्ष फोडाफोडीची पद्धत वापरून विविध राजकीय पक्ष आपल्या उमेदवाराला निवडणुकीत उभे करून साम, दाम, दंड, भेद पद्धत वापरून उमेदवाराला निवडून आणतात, अगदी तशीच पद्धत त्या काळी सुद्धा होती. राजकारण म्हटलं की प्रतिस्पर्धीमध्ये स्वार्थापोटी अनेक गोष्टी घडत असतात. राजकारणात नीतिमत्तेचे पालन करणारे राजकीय नेते फार कमी सापडतील. त्यापैकी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव प्रामुख्याने प्रथम क्रमांकावर घ्यावे लागेल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, लोकशाहीचे कट्टर पुरस्कर्ते, देशात सर्वात जास्त शिकलेले असून सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांचा सन 1952 व 1954च्या लोकसभा निवडणुकीत पराभव का झाला असावा हा प्रश्न संपूर्ण आंबेडकरी अनुयायांमध्ये तेव्हाही होता आणि आजही आहे. याविषयी जाणून घेऊ. 1952च्या मुंबई लोकसभा निवडणुकीत डॉक्टर BR आंबेडकरांना 1,23,576 मते मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे नारायणराव काजरोळकर हे 1,38,137 मते घेऊन विजयी झाले होते. आता आपण भंडारा लोकसभा पोटनिवडणुकीबद्दल जाणून घेऊ. 1952च्या भंडारा लोकसभा निवडणुकीतील विजयी झालेल्या उमेदवारांच्या विरोधात लागलेल्या कोर्टाच्या निकालामुळे त्या जागेसाठी निवडणूक आयुक्तांना 1954 मध्ये पोटनिवडणूक जाहीर करावी लागली. निवडणुकीपूर्वी नागपूरमध्ये झालेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या बैठकीत डॉक्टर बाबासाहेबांशी रावसाहेब ठवरे यांचा वाद झाला. त्यामुळे ठवरे सहित काही कार्यकर्ते त्यांच्यावर नाराज होते. त्या नाराजीचा फायदा उचलून काँग्रेसच्या तत्कालीन नेत्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचे ठवरे व त्यांचे समर्थक भाऊराव बोरकरांना राजकीय स्वार्थापोटी काँग्रेसमध्ये ओढून घेतले. भंडारा लोकसभा 1954च्या पोटनिवडणुकीत राखीव मतदारसंघातून शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर BR Ambedkar उभे राहिले होते. प्रजा समाजवादी पक्षाने सर्वसाधारण जागेसाठी अशोक मेहता यांना उभे केले. काँग्रेस पक्षाने पूनमचंद राका सर्वसाधारण मतदारसंघातून तर भाऊराव बोरकरांना राखीव जागेसाठी उमेदवारी घोषित केली. 21 एप्रिल 1954 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रचारासाठी भंडारा येथे मुक्कामी होते. दिनकरराव रहाटे यांनी त्यांच्या प्रचाराची जबाबदारी सांभाळली होती. त्याच दरम्यान अशोक मेहताचे खाजगी सचिव डॉक्टर शांतीलाल व प्रचार प्रमुख ॲडव्होकेट ज्वालाप्रसाद दुबे हे डॉक्टर बाबासाहेबांना भेटून त्यांनी मुंबई लोकसभा निवडणुकीप्रमाणे भंडारा येथील पोटनिवडणुकीत एकमेकांना सहकार्य करण्याची विनंती केली. डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या विनंतीला होकार देऊन सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनकरराव रहाटे, भास्करराव निनावे व इतर स्थानिक कार्यकर्त्यांसोबत मीटिंग घेऊन चर्चा केली. त्यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्यापुढे असा प्रस्ताव मांडला होता की शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या मतदारांचे सर्वसाधारण जागेसाठीचे दुसरे मत प्रजा समाजवादी पक्षाला मिळेल, परंतु प्रजा समाजवादी पक्षाच्या मतदारांचे दुसरे मत शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या उमेदवाराला म्हणजे तुम्हाला मिळण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे आपण हा एकमेकांना सहकार्य करण्याचा समझोता करू नये. त्याऐवजी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या मतदारांनीच आपले दुसरे मत गोठवून टाकावे, ते कोणालाही देऊ नये. त्यावर मते गोठवण्याचा प्रस्ताव मांडणाऱ्या कार्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेबांनी फटकारले व त्यांना म्हणाले, मी भारताची राज्यघटना तयार केली. मत गोठवणे हे राज्यघटनेच्या नियमबाह्य असून माझे अनुयायी जर घटनेच्या नीतिमूल्यांचे अनुपालन न करता असे कार्य करणार असतील तर ते अयोग्य होईल. मी निवडणुकीत पराभूत झालो तरी चालेल, पण तुमच्या या प्रस्तावाला मुळीच होकार देणार नाही. त्यांनी हा मुद्दा जाहीर सभेत आपल्या लोकांना सांगितला आणि एक मत सर्वसाधारण जागेसाठीच्या अशोक मेहताला व एक मत आपल्याला देण्याचे आवर्जून सांगितले. काँग्रेसचे तत्कालीन नेते बाळकृष्ण वासनिक, नाशिकराव तिरपुडे, रावसाहेब ठवरे, भाऊराव बोरकर यांनी डॉक्टर बाबासाहेबांचा पराभव करण्यासाठी कोणत्याही प्रकारची कसर न सोडता मतदारांना आमिष देऊन डॉक्टर BR आंबेडकरांच्या सभेला जाऊ नये व त्यांना मतदान करू नये असे धमकावले. डॉक्टर बाबासाहेबांचा राजकीय पराभव करण्यासाठी काँग्रेसने सर्व ताकद पणाला लावली होती. त्यांच्या पराभवाची ही कारणे असू शकतात. त्याचा परिणाम म्हणून डॉक्टर बाबासाहेबांना 1,32,483 मते मिळाली. काँग्रेसने कूटनीती वापरून भाऊराव बोरकरांना त्यांच्या विरोधात उभे करून 1,41,164 मतांनी निवडून आणले. त्यामुळे त्यांचा 8,681 मतांनी पराभव झाला. त्यावेळी शेड्यूल कास्ट फेडरेशनचे स्थानिक कार्यकर्ते पराभवाचा आढावा बैठकीत चर्चेत बोलून गेले की डॉक्टर बाबासाहेब भंडारा येथे प्रचारासाठी आले नसते तरी आम्ही त्यांना आमच्या परीने निवडून आणले असते, पण नीतिमत्तेला धरून चालणारे डॉक्टर बाबासाहेब घटनात्मक मार्गाशिवाय इतर कोणत्याही मार्गाने निवडून येण्याच्या तयारीत नव्हते. म्हणूनच त्यांनी कार्यकर्त्यांनी दिलेला मते गोठवण्याचा सल्ला मान्य केला नव्हता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आर प्रेझेंटेशन चॅनलला पाहत रहा.